श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. प्रजासत्ताक दिन जिल्ह्यात उत्साहात साजरा. ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन. शेतकऱ्यांना फळ पीक विमा योजनेची नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा आणि कुडाळ नगरपंचायतीमध्ये सत्तापालट. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रतिनिधी निलेश जोशी.
जिल्ह्यात ओरोस इथं प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस कवायत मैदानावर पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं. पालकमंत्री नितेश राणे यांनी परेड निरीक्षण केल्यानंतर सिंधुदुर्गवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली दावोस इथं केलेल्या करारामुळे विविध उद्योग क्षेत्रातले दिग्गज कंपन्यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक प्रकल्प निर्माण होणार आहेत. त्यामुळे रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत. राज्याच्या किनारपट्टी भागात सुद्धा विशेष योजना राबवल्या जाणार आहेत, असं पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं. आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. पर्यटन वाढीबरोबरच रोजगाराच्या विविध संधी निर्माण करण्यावर भर देण्यात येईल. त्याचाच एक भाग म्हणून हॉटेल व्यावसायिक आणि टूर ऑपरेटर्सचं संमेलन आयोजित करणार असल्याचं पालकमंत्री म्हणाले. दरम्यान 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये कमशिप्र मंडळाच्या कुडाळ हायस्कूल ज्युनियर कॉलेज, इंग्रजी माध्यम प्राथमिक माध्यमिक शाळा आणि संत राऊळ महाराज महाविद्यालय या शिक्षण संस्थांनी सादर केलेल्या रंगारंग कार्यक्रमानं नवी दिल्लीच्या कर्तव्य पथवर होणाऱ्या परेडची आठवण झाल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलं. गेली 16 वर्ष हा कार्यक्रम कुडाळमध्ये होतोय. पालकमंत्री नितेश राणे यांनी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल प्रशासन, जिल्हा परिषद प्रशासन, पोलीस प्रशासनाची आढावा बैठक घेतली. शासन जनतेच्या कल्याणासाठी विविध योजना राबवत आहे. या योजनांच्या अंमलबजावणीची जबाबदारी प्रशासकीय यंत्रणेची आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं सर्वसामान्यांबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून द्यावा. तसंच अधिकाऱ्यांनी सामान्य जनतेच्या कामांना प्राधान्य देऊन त्यांची कामं कमीत कमी वेळेत करून देण्याचे निर्देश पालकमंत्री नितेश राणे यांनी दिले. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेला प्राधान्य राहणार आहे. कोणतेही अवैध धंदे जिल्ह्यात खपवून घेतले जाणार नाहीत. अंमली पदार्थ, अवैध दारू, मटका, जुगार अशा सर्व धंद्यांविरोधात पोलीस प्रशासनानं विशेष मोहीम राबवावी आणि त्या विरोधात कडक कारवाई करावी, असे आदेश पोलीस अधिकाऱ्यांच्या बैठकीत पालकमंत्री नितेश राणे यांनी दिले. पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेची सन 2023-24 मधली विमा नुकसान भरपाई अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेली नव्हती. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी या संदर्भात विमा कंपन्यांची विशेष बैठक घेऊन जिल्ह्यातल्या 6 मंडळातल्या 4580 बागायतदार शेतकऱ्यांना 15 फेब्रुवारी पूर्वी फळपीक विमा भरपाई देण्याचे आदेश संबंधित विमा कंपनीला दिले आहेत. संबंधित विमा कंपनीनं सुद्धा पालकमंत्र्यांच्या आदेशान्वये 15 फेब्रुवारीपर्यंत कोणत्याही परिस्थितीत फळपीक विमा भरपाई रक्कम शेतकऱ्यांना देणार असल्याचं मान्य केलंय. त्यामुळे शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालाय.
जिल्ह्यात कणकवलीतली गड नदी, बांदा इथली तेरेखोल नदी, कुडाळची भंगसाळ नदी आणि ओरोसच्या पीठढवळ नदीतला गाळ काढण्यात येणार आहे. या कामाला 1 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार असून त्यासाठी 2 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी दिली. ओरोस इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. दरवर्षी या ठिकाणी पूरस्थिती निर्माण होते, त्यामुळे नद्यातला गाळ काढणं महत्वाचं आहे. पहिल्या टप्प्यात या 4 ठिकाणच्या कामाला सुरुवात होईल. एकूण 9 ठिकाणी गाळ काढण्याची कामं करण्यात येणार आहेत. त्यासाठी अजून 2.5 कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आल्याचं पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं. जिल्ह्यात कुडाळ नगरपंचायतमध्ये सत्ता पालट झालाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सत्ता आता महायुतीकडे गेली आहे. कुडाळच्या नगराध्यक्षपदी शिवसेना शिंदे गटाच्या सिद्धिविनायक पॅनल प्रणित मूळच्या भाजपच्या उमेदवार प्राजक्ता अशोक बांदेकर यांची नगराध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांनी आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सई सचिन काळप यांचा अवघ्या एका मतानं पराभव केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगरसेविका श्रुती राकेश वर्धम यांनी शिवसेना गटाला साथ दिल्यानं प्राजक्ता बांदेकर यांचा 9 विरुद्ध 8 मतांनी विजय झाला आहे. यावेळी कुडाळ शहरात मनाई आदेश लागू करण्यात आला होता. तसंच पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कुडाळ इथं बाबा वर्धम थिएटर्स आयोजित 27वा कैलासवासी बाबा वर्धम स्मृती नाट्य महोत्सव रसिकांच्या उदंड प्रतिसादात संपन्न झाला. 7 जानेवारी हा रंगभूषाकार बाबा वर्धम यांचा जन्मदिन. त्यांचं औचित्य साधून दरवर्षी 7 ते 13 जानेवारी या काळात कुडाळ हायस्कूलच्या बाबा वर्धम रंगमंचावर या महोत्सवाचं आयोजन केलं जातं. या महोत्सवात राज्यासह गोवा आणि मध्य प्रदेश इथून निवडक 7 नाटकं सादर झाली. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.